नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागामध्ये आज महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. मनपाच्या स्थायी सभागृहामध्ये पार पडलेल्या या बैठकीत शिक्षण क्षेत्रातील विविध योजनांचा आणि कार्यप्रगतीचा सखोल आढावा घेण्यात आला. या बैठकीला शिक्षण आमदार किशोर दराडे, अजय बोरस्ते, विजय करंजकर, मनपाचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, प्रदीप चौधरी, नाशिक शिक्षण उपसंचालक डॉक्टर बी. बी. चव्हाण, त्याचबरोबर शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर मीता चौधरी यांनी स्लाइड शोद्वारे मनपाच्या शाळांमध्ये राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आढावा दाखवला. सद्यस्थितीमध्ये 100 मनपा शाळांमध्ये 32,392 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याशिवाय CM Shri शाळा 10, PM Shri शाळा 2 आणि या प्रस्तावित करण्यात येणार आहेत. सर्व शाळांमध्ये शुद्ध पाणी, स्वतंत्र शौचालय, भिंतींची सुविधा असल्याची माहिती देण्यात आली. राजीव गांधी विद्यार्थी अपघात योजना अंतर्गत 2 प्रस्ताव सादर झाले असून आरोग्य तपासणीमध्ये आढळलेल्या आजारांवर मोफत उपचारही करण्यात आले आहेत. इयत्ता 5वी आणि 8वीच्या गुणवत्ताविषयक निकालात 7 मनपा शाळांमधील 133 खासगी शाळांमधील विद्यार्थी गुणवत्ता यादीत आल्याचं स्पष्ट करण्यात आले. UDISE प्रणालीद्वारे 94.48% आधार अद्यतन पूर्ण झालंय. राज्य शासनाच्या निर्देशानुसार 30 जून 2025ला सर्व शाळा निपुण घोषित करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पवित्र पोर्टलवरून हिंदी आणि उर्दू माध्यमातील शिक्षक भरती यशस्वीपणे पार पडली आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी 16 जूनला शाळा सुरू होताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शाळांमध्ये उपस्थित राहणार असल्याचं सांगत त्या अनुषंगानं नाशिक महानगरपालिकेनं नियोजन करण्याचे निर्देश दिलेत. शालेय गणवेश आणि पाठ्यपुस्तकांचं वाटप शाळा सुरू होण्यापूर्वी पूर्ण करण्याचे निर्देशही देण्यात आले असून यशवंतराव चव्हाण तारांगण प्रकल्पात विद्यार्थ्यांच्या सहली आयोजित करण्याचा आणि आयडॉल शिक्षक यांच्यासोबत इतर शिक्षकांसाठी प्रेरणादायी बैठकांचं आयोजन करण्याचा सल्ला यावेळेस देण्यात आला. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी अधिकारी आणि शिक्षकांनी वारंवार शाळा भेटी देण्याचे महत्त्व अधोरेखित करत मागील 5 वर्षांची विद्यार्थी आणि शिक्षक संख्येच्या आढाव्यामधून घटलेली पटसंख्या पाहून मंत्री भुसे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या समस्येवर उपाय म्हणून पालकांपर्यंत शासकीय योजनांची माहिती पोहोचवणं, CSR निधीचा वापर, माजी विद्यार्थ्यांची मदत आणि आदर्श शाळांच्या उदाहरणांचा अवलंब करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांच्या सहली शेती, उद्योगधंदे, फाळके स्मारक यांसारख्या ठिकाणी घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या असून राज्य शिक्षण विभागाचे 365 दिवसांचे कॅलेंडर लवकरच सादर होणार असल्याची माहिती मंत्री महोदयांनी यावेळेस दिली. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.